नऊ साहित्यिकांनी शरद पवार इन्स्पायर फेलोशिपपासून फारकत घेतली आहे. शरद पवार ए आय सेंटरच्या कार्यक्रमाला अदानींच्या आमंत्रणाचा त्यांनी निषेध केलाय. नऊ साहित्यिकांनी या उपक्रमातून बाहेर पडायचा निर्णय घेतलाय. मार्गदर्शक पद सोडण्याचं पत्र त्यांनी सुप्रिया सुळे यांना पाठवलंय. फेलोशिप निवडीसाठी चार वर्षांपासून हे सगळे कार्यरत होते. जितेंद्र शिंगाडे आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. जितेंद्र, हा सगळा काय प्रकार आहे?
नम्रता, गेल्या रविवारी बारामतीमध्ये उद्योजक गौतम अदानी यांनी Sharad Pawar centre for excellence in A I या वास्तूचं उद्घाटन केलेलं होतं. मात्र आता गौतम अदानी यांच्या प्रेझेन्सवरून म्हणजे त्यांच्या उपस्थितीवरून जे साहित्यिक आहेत ते कुठेतरी नाराज झाल्याचं दिसून येऊन राहिलेलं आहे आणि त्याच अंतर्गत जे आहे ते शरद पवार इन्स्पायर फेलोशिप या साहित्य क्षेत्रामधील उपक्रमाबद्दल जे मार्गदर्शक मंडळ आहे त्यांनी आपला नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि त्या संबंधित पत्र जे आहे ते सुप्रिया सुळे यांना पाठवल्याची माहिती मिळते आहे. कारण यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने एक फेलोशिप दिली जाते आणि या अंतर्गत साहित्य क्षेत्रातील उपक्रमात मार्गदर्शक म्हणून सहभागी जे आहेत फेलोशिपसाठी निवड करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, नवीन लेखकांकडे राहणं या गोष्टीसाठी हे मार्गदर्शक मंडळ काम करतं, ज्यामध्ये नऊ लेखकांचा समावेश आहे, ज्यामध्ये नितीन रिंडे, राजीव नाईक, गणेश विस्पुते, करण येले, चंद्रशेखर फणसळकर आणि प्रमित प्रमोद मुनघाटे यांसारख्या साहित्यिकांचा समावेश आहे.
हम्म बर,
त्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे आणि महत्वाचं म्हणजे गौतम अदानी यांच्या उपस्थितीवरनं त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे आणि त्याबाबतचं जे पत्र आहे ते सुप्रिया सुळे यांना पाठवलेलं आहे. मात्र सुप्रिया सुळे यांना ते पत्र मिळालं की त्यानंतर त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे ते अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र त्यांनी आपली नाराजी या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. नम्रता,
अदानींबाबतचा एवढा राग का, एवढा निषेध का, याचं काही कारण त्यांनी मेन्शन केलंय का?
जे पत्र लिहिण्यात आलेलं आहे त्याबद्दल त्यामध्ये अशी माहिती देण्यात आलेली आहे की धार्मिक आणि आर्थिक पक्षपात इत्यादी अनेक कारणांसाठी ज्या राजकीय सत्तेला आणि त्यांच्या विचारसरणीला आमचा विरोध आहे त्या पक्षाशी अनेक पातळ्यांवर घनिष्ठ संबंध असलेल्या उद्योजकांचे.
बर बर जितेंद्र, I am सॉरी, थोडं इंटरप्ट करते, थोडंसं थांबवते. आपल्यासोबत प्रमोद मुनघाटे आहेत, लेखक आहेत, मार्गदर्शक आहेत शरद पवार इन्स्पायर फेलोशिपचे, ज्यांनी ही फेलोशिपचे सोडायचा निर्णय घेतलेला आहे, मार्गदर्शक पद सोडायचा निर्णय घेतला आहे. मुनघाटे सर, आपण हा जो निर्णय घेतलेला आहे मार्गदर्शक पद सोडायचा, याच्या मागचं नेमकं कारण काय? अदानींचा एवढा निषेध कशासाठी?
कसं आहे की यशवंतराव चव्हाण सेंटर हे गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातल्या प्रगतिशील लेखकांसाठी काम करत आहे, तरुण लेखकांसाठी विशेषतः.
हो,
आणि या फेलोशिपमध्ये मेंटर म्हणून काम करताना आम्हाला खरोखरच आनंद होता आणि कुठलाही हस्तक्षेप आम्हाला पवार कुटुंबियाकडून कधीही झालेला नव्हता.
बर,
पण आम्ही सात आठ मेंटर जे आहोत त्यांच्यापैकी काहींना असं वाटलं की अदानींची भेट होणं ही आपली जी काही एकूण विचारसरणी आहे त्याच्याशी काही जुळणारी नाहीये, त्याच्यामुळे आपण हे सोडलं पाहिजे.
हम्म हम्म बर,
आणि सर्वानुमते तसं आम्ही एक पत्र तयार केलं आणि ते पत्र ड्राफ्ट केलं होतं, ते काही प्रिंट करून आमच्या सह्या पण घेतल्या नाही, कारण आम्ही वेगवेगळ्या शहरात राहतो.
हम्म हम्म बर.
ते नंतर ते सुप्रियाताईंकडे गेलं की नाही ही सुद्धा माहिती नंतर मिळाली नाही.
हम्म.
पण आज अचानक एक बातमी आली आणि त्याच्यामध्ये हे सगळं आलेलं आहे. तर आमची भूमिका हीच होती की आपण जो विचार करतो, सध्या देशामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्या विरोधात आपण लढतो, काही क्रोनी कॅपिटलिझम असेल, धार्मिक दडपशाही असेल, तर अशा राजकारणाशी संबंधित जर कोणी व्यक्ती जवळीक साधत असेल असा विचार आमच्यापैकी काहींनी केला, मी एकट्याने केला असं नाही, काहींनी केला आणि त्याच्यामुळे तो सर्वानुमते तसा निर्णय घेण्यात आला.
हम्म. बर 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 पण मुनघाटे सर, हा अदानी आणि शरद पवार यांच्यातली ही काही पहिली भेट नाहीये, याच्या पूर्वी सुद्धा अनेकदा अशा भेटी झालेल्या आहेत. त्यावेळी आपल्याला असा काही निर्णय का घ्यावासा वाटला नाही? आत्ताच काय कारण ठरलं?
हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, अगदी खरं आहे, हा प्रश्न अगदी खरा आहे. पण ज्या पद्धतीने या काळात बातम्या आल्या, म्हणजे संबंध आहेत आणि राजकारण्यांशी मोठ्या उद्योगपतींशी संबंध असतात देखील, पण सुप्रियाताईंचं मध्ये जे विधान आलं अदानींबद्दल, त्याबद्दल आमच्यातल्या काही मेंटरांनी नापसंती व्यक्त केली, हे खरं कारण होतं.
बर बर मुनघाटेजी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.